हे मनोजदादांनी सांगितलंय. फक्त आमच्या लोकांना जेवढे हजार बॅनर थांबतेत ना, जेवढे आम्हाला तुम्ही 5,000ची पहिल्या दिवशी परवानगी दिली होती, 5,000च्या आत आंदोलक असावे, तेवढेच आंदोलक आम्ही इथं थांबवणार आहोत. त्याच्यामुळं आता आमचे बांधव, काही वकील बांधव कोर्टातही 3 वाजता आमची ती मागणी मांडणार आहेत. आमची बाजू तिथं न्यायालयापुढे मांडू, पण तोपर्यंत आपल्या बांधवाला विनंती आहे, इथं असलेल्या सगळ्या सेवकांना कुणीही रस्ता अडवायचा नाही. तुम्हाला आम्हाला मनोजदादाचा आदेश आहे. आपण सगळे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत का? हा, मग शिवाजी महाराजांचे आणि मनोजदादाचे मावळे आहेत ना, आपण रस्ता खाली करून द्यायचा आहे. त्यांचा आदेश मानणार आहेत का आपण? मग मनोजदादाचा आदेश आहे, कुठलाही रस्ता अडवायचा नाही, कुठल्याही मुंबईकरांना त्रास द्यायचा नाही, पोलिसांना त्रास द्यायचा नाही, अधिकाऱ्यांना कुठल्या प्रशासनाच्या त्रास द्यायचा नाही. सगळ्यांनी रस्ते रिकामे करायचे. अन्न पुरवठ्याच्या गाड्याबाबत बोलतोय सगळं.
दादा, गाड्या साईडला आहेत.
तुम्ही मला जेवणाच्या जेवढ्या गाड्या 5-10 तेवढ्या सांगा, त्या आतमध्ये कुठतरी पार्किंग लावा. बाकीच्या गाड्या प्लीज सगळ्यांनी नवी मुंबईला जाऊ. हात जोडून विनंती आहे, दादांचा आदेश आहे. तिथून तुम्हाला यायचंय तर तिथून रेल्वेने, तिथून रेल्वेने या ना. हा, 5,000 लोकांचं साहेब ते मुंडे साहेब येतात.
दादा, अगोदर परमिशन घ्या.
चला
दादा, परवानगीचं लेटर हातात घ्या.
रस्ते. हा, फक्त कोणाच्याही गाडीवर दंड टाकू नका, कोणत्याही कार्यकर्ता ताब्यात घेऊ नका. फक्त जर कोणी दारू प्याला आणि नियमाचं उल्लंघन केलं तर त्याला ताब्यात घेतलं जाईल. पण जे सामान्य आंदोलक आहेत त्यांना त्रास देणार नाहीत
जीव द्यायला तयार आहे आम्ही.
असतील तर तेवढ्याला हे करा सर, सूट द्या. चला बरं, चला चला, रस्ता द्या बरं सगळे, चला प्लीज. सगळ्याला विनंती आहे, मनोज दादाचा आदेश आहे, असा रस्ता अडवायचा नाही. माननीय कोर्टाच्या सूचनांचं पालन करायचं. सगळ्या गाड्या असतील तर सगळ्या गाड्या आपल्या घ्यायच्या, नाहीतर रस्ता.
सगळं खाऊ खाऊ यायचं तिथं काय गटूड आहे का तुमचा आता?
गाड्या
सरकार छिनाल आहे, इथं सरकार छिनाल आहे. गाड्या घेऊन येतात.
<laughs> ओ नाना, ग्रामीण भागातील लोकांना कवारी वेळेस धरताय. अरे बाहेर झालं ना, 10-15 दिवस लोक मरायली नाही तर मुंबईमध्ये.
तालुक्यात आमदार खासदाराच्या घरासमोर उपोषण चालू करा.
हा, आता इथून पुढे तेच करावं लागेल.
फोन करा, मेसेज करा, सगळीकडे व्हायरल करा. आपला काय विषय नाही. हा.
सगळ्या फडणवीसच्या घरापुढे चला. हा, त्याशिवाय नाही जमणार.
बाकीचे बसा बंगल्यासमोर जाऊन.
बाकीचे फडणवीसच्या बोकाने बसा जाऊन आता काय दुसरं.
अरे हो हो, लगेच जायचंय. पटकन व्हॉट्सअप करतो, पटकन गडबडी, लगेच एका मिनिटाच्या आत. कोण कोण? हॅलो, निघा ना, फाईन नाही मारणार, निघाले ते. ए दादा, हे ऐक. ए दादा, चला लवकर. ए दादा, गाडी काढ, चल लवकर लवकर काढ,
दादा मागवा जरा.
लवकर लवकर प्लीज.
फाईन आता गाड्या काढा, आता फाईन नाही होणार आपल्याला. आता गाड्या काढा लवकर.
त्यावेळी दादा एक दिवसासाठी पिटिशन शिवडीचं पार्किंग केलं होतं.
तुझा तुझा पुढे.
चालू केलाय साहेब.
ठीक आहे, ते दादा सांगतायत ना, त्यांना माहित आहे ना काय बोलायचं. आपण कशाला ठरवतो? प्रत्येकाने ठरवायचं नाही, जे दादा ठरवतील ते करा. ते दोन्ही रस्ते बंद आहेत, बंद नाही आहेत का?
खाण्यापिण्याचे सोडा फक्त, आम्ही म्हणणार नाही सगळे ठेवा.
हो का?